आहे तेवढाच मी तुम्हाला दाखवला व्हिडिओ, नंतरचा व्हिडिओ मी पूर्णपणे तुम्हाला दाखवेल. हाय सगळ्यांना. तर बघा आजच्या व्हिडिओची सुरुवात करते मी रेसिपीपासून, किचनमधनं. तर बघा आज खूप दिवसातनं बघा ह्यांनी ना चिकन आणलंय, म्हणजे मीच आणायला लावलं होतं. रोज रोज वांगण भाजी ती एक दोन महिने झालं घरात असं नव्हतंच आणलं बघा चिकन, वाशाटच केलं नाही आणि अंडे पण नसतात बघा. ह्या दोन दिवसात मी आणली होती लेकरांपुरती दोन चार. आणि मांजर बघा कसं वरडतंय, वैताग देतंय मला मगापासून, कारण ह्यांनी आता आणलंय चिकन, नुसतं वरडतंय, त्याला कधी खायला असं झालंय त्या मन्याला बघा. आणि दुर्गा उठली झोपेत ना स्वयंपाकाच्या टायमाला बघा. आणि ह्यांनी चिकन आणताना दोन टरबूज पण आणलं इथं, खरबूज. आणि दुर्गा काय दूध पे प्याय नाही बघा, तिला ते दिसलं ती मला चिरूनच दे म्हणते, आणि तिला चिरून दिलं तेव्हा गप बसली. आणि तिच्यासाठी मी इथं दूध गार करा ठेवलं होतं, तोपर्यंत ह्यांनी खायला आणलं म्हणून ते दूध राहिलं प्यायचं दुर्गाचं बघा. ला आपली खायच्या नादी लागली इकडं. आणि मी आता चहा केला होता, ह्यांना पण चहा दिला, आता एवढं चहा केला बघा. आणि ह्यांनी दुकानावर नाही येईपर्यंत मी इथं सामान काढलं होतं. काय झालं अगं? नाही म्हणलं ना, संपलं ना, बिस्किट नाही खायचं रोज रोज. हा काय होतं एका दिवशी खाल्लं नाही म्हणून, माहिती ना पोट दुखतले बिस्किट खाल्लं पण आजच नाही तर किरकिर करते. तर इथं बघा टोमॅटो थोडंच घेतलं, लय नाही घेतलं, अद्रक आणि लसूण. दुर्गा काय करते?
चहा चपाती दे.
हा देते. धर म्हणलं तर निघून गेली. आणि इथे एक कांदा कापून घेतलाय. एवढं काय बळजबरी कुणावर, तुझं तर राहणार कशी राहायची तशी. इकडे जसं बाहेरची लेकर म्हणते तसंच वागायला लागली राधो आता आता बघा. तर मी सामान काढून घेतलंय सगळं इथं, आणि इथं चिकन आणून ठेवलं ह्यांनी ह्याच्यामध्ये बघा. वर काढलं की मांजर तोंड लावेन ह्याला लगेच. तर आज सुद्धा चहा झाला, लेकरांना पण दिला. राधू लागली किरकिर करायला, तिला किती दहा रुपये एक बिस्किट पुडा आणायला होते, खा म्हणते ना. तर दुर्गा मा आपली इथं खात बसली. तर दुर्गा आपण करायची ना भाजी आता, तो आता पप्पाकडे जा. अयो ती खायला लागले, हातातलं संपलं. कुठं नाही की संपलं. थांब तुला एक फोड काढून देते आणि चालतं पण काढून देते दुर्गाला. तर इथं बघा मी टाकलंय चिकन शिजण्यासाठी, कुकरला नाही टाकलं कारण थोडंच आहे म्हणून मी पातेल्यामध्ये टाकलंय. कांदा लसूण आणि अद्रकची पेस्ट पण टाकली आणि घरकुल, आणि चांगलं मिठाचं पाणी सुटलंय, मीठ पण टाकून घेतलंय. तर आता मी बारीक गॅस केलाय बघा, आणि झाकण झाकणार आहे. नाही नाही हे टाकायचं राहिलं फुटाणाचं कूट बघा, थोडं टाका म्हणलं म्हणजे राधूला दुर्गाला ओमला खायला चव लागल. तरी मिक्स करून घेते.
तर बघा फुटाण्याचा कूट सगळा मिक्स करून घेतला आणि चांगलं पाणी सुटायला लागलं मिठाचं. आणि गॅस पण बारीक आहे, झाकण झाकून घेते. आणि ह्या ताटलीमध्ये मी ना एक तांब्याभर पाणी टाकणार आहे आणि ह्या वरच्या पाण्याने आणि मिठाच्या पाण्याने म्हणजे उभीने पाण्याच्या बघा चिकन चांगलं बारीक गॅसवरती मऊ शिजून निघत. आणि सामान बघा मला सगळं भाजून घ्यायचं आहे, लसूण, टोमॅटो आणि कांदा आणि खोबरं. कांदा चिरायचा आहे, बाकीचं मी फोडणीला टाकला आणि कोथिंबीर मी ह्यांना आणायला लावली. तर ह्याच्यामध्ये पाणी ओतून घेते आणि शिजायला ठेवते. तोपर्यंत सामान पण बारीक करून घेते बघा. आणि ह्या मांजरीने मला लय याड लावलंय, मी नाही पाळलं ही मांजर, पण रोज असतं इथं दूध आणि वशाटच लागतं ह्याला, फक्त दुसरं काहीच नाही. छेर बाकीच्या सगळी केस पडतात, छेर छेर छेर. अश्विनी ताईंचं मांजर आहे. आणि ही जत्रा काय करते इकडं, ही जत्रा उतरली खाली, बळच उतरवली, उतरतच नव्हती खाली. आता टकलो बा. आणि ओम आणि राधू इकडं बसल्यात. का ग त्रिशा बस की, पप्पा गेलं का नाहीत? इथंच आहेत का आणखी? अ जावा की. कोथमीर कोथिंबीर काय नाही तेवढंच जावा, म्हणजे सामान बारीक कराय, बाकीचं सगळं सामान काढलंय. डग्याला नका नेऊ, तिने आंबा खाल्ल्याला सगळा शर्ट घाण झाला. लवकर या. तर बघा मगाशी मी चिकन वाफलाय टाकलं होतं, पाणी ठेवलंय ताटलीमध्ये इकडं बघा. आणि ते पाणी काय मी आणखी ओतलं नाही, तर बिना पाण्याचंच बघा मिठाचं पाणी भरपूर सुटलंय, आवाज येतोय बघा पाण्याचा सुटलेला. आणि तोपर्यंत मी सगळं सामान भाजून घेतलं, फुटाणे, खोबरं, कांदा, लसूण सगळं एक ना एक वस्तू भाजून घेतली. आणि इथं आहे अद्रक, कोथिंबीर आणि टोमॅटो. टोमॅटो पण तळून घेतलंय बघा तेलामध्ये. तर एवढं सगळं सामानाची मी आता करणार आहे पेस्ट. आणि मी आता हे ताट काढते आणि तुम्हाला उघडून दाखवते बघा. पाणी बघा किती सुटलंय मिठाचं ह्याला. तर एका हाताने काय मला जमणार नाही, तर व्हिडिओ स्टॉप करते आणि दाखवते. आणि पाणी पण ओतून घेते आता पातेल्यामध्ये. बघा अशी तुम्हाला सगळं सामान दाखवलेलं, त्या सामानाची सगळी पेस्ट करून घेतली, एकजीव केलाय सगळं. आणि ही मिठाचा रस्सा शिजाय टाकलेला, थोडंच करणार आहे भाजी, लय नाही करणार. इथे घेतलं सगळं मसाले दाखवते नंतर. आणि तेल तापाय ठेवलं, तेल तर लय तापलंय गड्या, पातीला लाल झालं आणि भात टाकला शिजाय. चला हे सामान मी तळाय टाकते आता, लय तेल तापलंय. हे तळून घेते पेस्ट, नंतर मसाले टाकते सगळे. तर बघा भाजी मी फोडणीला टाकल्यापासून मी तुम्हाला काय दाखवले नाही, तिकडं भाजी टाकल्यापासून बघा. तर म्हणलं आता दाखव. आणि माझा सगळा स्वयंपाक करून झालाय, कारण की मला का दाखवता आलं नाही माहिती आहे का, दुर्गा मला ओढीत होती माझा ड्रेस धरून घे म्हणत होती, तिला भूक लागली होती. तर मी तिला इकडं दिलंय खायला. दुर्गा पाय नाही घालायचं त्यात, पाय नाही घालायचं, नीट खा, दिलंय ना खायला. इकडं बसली बघा दुर्गा खाली.
आणि चला मी तुम्हाला दाखवते. भाजी एक करायची होती पण मी काय काय केलं दाखवते तुम्हाला. थोडंसं होतं चिकन, त्यातलं थोडं थोडं केलंय आणि लेकरांना मिठाचं पण काढून ठेवलंय बघा. तर इथं बघा मी केली तिखट भाजी. उकळताना पण नाही दाखवली तुम्हाला कारण मला उरकायचं होतं, दुर्गा रडत होती म्हणून. भाजी पण थोडीच केली कारण उद्या सोमवार आहे, आता ह्यातली शिल्लक राहणार. आणि भात पण शिजून तयार आहे, लय प्लेट पोळते हाताला. आणि हे तर फक्त दोन चार तुकड्याचं बघा मी ग्रेव्हीसारखं केलं या सुक्कं. तर बघा ह्यांच्या पुरतं केलंय. आणि राधूला पण असंच आवडतं, आधी खात नव्हते, आता आता खायला लागले म्हणून थोडं दोन चार तुकड्याचं केलंय. रसा रशामध्ये पण बघा रशामध्ये पण बघा मी थोडंच तुकडं टाकलं, अर्धा किलो चिकन होतं. तर एवढं केलंय. तर स्वयंपाक करून झालाय. तर मी लेकरांना जेवण घालते आता खायला.
तर मित्र
आता आमचे झाले जेवण आणि दुर्गा बघा ह्यांच्या मागं आली लगेच. ह्यांनी बाहेर फोनवरती बोलायला आले होते, दुर्गा पण आली, लेकर पण आली. मग मी खरकट झाडलं जेवण हे केलेलं आणि मी पण आले ह्यांच्या पण.
मम्मी, माझा की पप्पी मला गाडी शिकायचं आहे, मी चालवतो.
आम्ही काय हा हा
मी ना भाजीपाला घेऊन येऊ का?
हा आणखी आणखी भाजीपाला आणा जा मंडईत.
भाजीपाला.
हा मा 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 आणि आम्ही तिकडं डांबरीला गेलो होतो, एक राऊंड हाणून आलो बघा.
अरे ठोंबे तर.
तिकडं लाईट दिसते का, तिकडं गेलतो. दुर्गा येत नव्हती, तिला वाटलं दुकान उघडच आहे, बळच उचलून आणली.
मी
तिला माहिती दुकानापुतर जायचं आणि तिथनं यायचं नाही.
I mummy, तुला मला दुकान बंद आहे तर काय लगेच आहे मग.
हा चला झोपायला चला.
मम्मी, I mummy, आता दुर्गा, दुर्गा, दुर्गा.
काय हा जा आता बस झालं, चार्जिंग फक्त दोन टक्के राहिले, मोबाईल सुचाक पडन.
दुर्गा हो. जातो. Bye bye, tata, bye bye, good night सगळ्यांना.
तर हे तर व्हिडिओला एंड करते, bye.
झोपा आता तुम्ही पण, आम्ही पण झोपतो. Bye bye bye.
तर रात्री बघा मी तुम्हाला सगळी रेसिपी दाखवली आणि त्यात मी तुम्हाला म्हणलं होतं दुर्गा रडायला लागली म्हणून मी काय व्हिडिओ घेतला नाही, पण मी तेवढ्यातनं पण व्हिडिओ घेतला होता कारण मला तुम्हाला तसं सांगावं लागलं. कारण की काय झालं, सगळं मसाले हे काढलेलं मी सगळं एक एक चमचा काढलं होतं बघा. घरकुल मटण मसाला आणि ते तरी पावडर, सुहाना पुडे, सगळं म्हणजे सगळं सामान मसाला घेतलं होतं बघा, मटण मसाला असतं तेवढं. आणि दाखवलं पण होतं हळद मीठ हे. पण माझ्याकडून काय झालं, व्हिडिओ चालू केला ते चालू करायचं ते नुसतंच हे झालं, काय म्हणतात नुसतंच कॅमेरा ओपन केला मी आणि त्याचा टिक करायचं राहिलं, ती व्हिडिओ बंद होता आणि मी आपलं असंच बडबड करत बसले, असं घेतलं तसं घेतलं तेवढं सामान घेतलं, पण ते व्हिडिओ बंद होता त्याच्यामुळे व्हिडिओ काय आला नाही. आणि मला वाटलं व्हिडिओ आलाय, पण आता सगळ्या गॅलरीत हुडकला पण मला कुठंच गावला नाही. दुसरीकडे पण बघितला आणि गॅलरीमध्ये बघितला पण कुठंच नाही व्हिडिओ. म्हणलं व्हिडिओ बंदच होता आणि आपली मी बडबड करत होते तिथं. तर असू द्या, चुकलं माझ्याकडनं, नेहमीच रेसिपी दाखवता आली, बाकीची काय नाही दाखवता आली कारण ती व्हिडिओ स्टॉप होता त्याच्यामुळे काय मला कळलं नाही गडबड दुर्गाच्या नादात. तर मी जेवढा आहे तेवढा एडिटिंग केला आणि तुम्हाला दाखवलाय. तर याच्या पुढचं नाही दाखवू शकत कारण व्हिडिओ काय आलेला नाही ते. तर असू द्या. दुर्गा मग खेळते आपल्या इकडं, आंघोळी घातली तिला, गन पावडर करायचंय. काय काय झालं हाताला का ग बाबू? हा चल खेळाय. दुर्गा इथं चटईमध्ये खेळते बघा. इथं तिला लय आवडतं, सारखी चटई घेते आणि चटई डोक्यावरती घेते बघा, बसते खेळत. आणि माझं पण काम होतं आणि ती पण खेळते. तर असू द्या, आहे तेवढाच मी तुम्हाला दाखवला व्हिडिओ. नंतरचा व्हिडिओ मी पूर्णपणे तुम्हाला दाखवेल. तर इथंच बाय.